नमस्कार मंडळी, shreeswamisamrth. 6 जुलै 2025 रोजी आषाढी एकादशी आहे. या निमित्ताने आषाढी एकादशीचे व्रत कसे करावे, पौराणिक कथा आणि व्रत करण्याची पद्धत आज आपण जाणून घेणार आहोत. आषाढी एकादशीच्या व्रताला एवढे महत्त्व का, ते जाणून घेऊया. आषाढी एकादशी, ज्याला देवशयनी एकादशी देखील म्हणतात, हिंदू धर्मामधील एक महत्त्वाचा दिवस आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या 11व्या तिथीला हा दिवस येतो. या दिवशी भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते आणि त्यांना देवशयनी म्हणजे झोपलेले मानले जाते. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो, जो 4 महिन्याचा असतो. या काळामध्ये varkari pandharpur ला पायी dindi घेऊन जातात. आषाढी एकादशीला भगवान vishnu 4 महिन्यांसाठी झोपायला जातात असे मानले जाते. याला देवशयनी एकादशी म्हणतात. कार्तिक महिन्यातील प्रबोधनी एकादशीला ते पुन्हा जागे होतात. आषाढी एकादशीपासून कार्तिक एकादशीपर्यंत चातुर्मास असतो. या काळात अनेक धार्मिक आणि सामाजिक कार्ये केली जातात. आषाढी एकादशीला महाराष्ट्रातून लाखो varkari, विठ्ठलाचे जे भक्त आहेत, ते pandharpur ला पायी दिंडीने जातात. तेथे विठ्ठलाचं दर्शन घेतात आणि vitthal भक्तीमध्ये तल्लीन होतात. varkari sampraday चा सर्वात मोठा उत्सव आहे हा. या दिवशी विठ्ठलाच्या दर्शनासाठी varkari मोठ्या संख्येने येतात. लाखोच्या संख्येने varkari भक्त pandharpur मध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. हिंदू पौराणिक कथामधील विविध दंतकथा आणि कथा आषाढी एकादशीच्या उत्पत्ती आणि महत्त्व अधोरेखित करतात. आणखी एक प्रसिद्ध कथा राजा मंदाताची आहे, ज्याला ऋषी अंगिरा यांनी त्यांच्या राज्याला दुष्काळग्रस्त जमिनीपासून मुक्त करण्यासाठी आषाढी एकादशी दिवशी उपवास करण्याचा सल्ला दिला होता असे मानले जाते. राजाच्या उपवासाच्या समर्पणाने भगवान vishnu प्रसन्न झाले, ज्यांनी नंतर राज्याला मुबलक पाऊस पडण्याचा आशीर्वाद दिला. आणखी एक आख्यायिका सुमेधा नावाच्या एका गरीब ब्राह्मण आणि त्याची पत्नी पवन यांच्याबद्दल आहे, ज्यांना एका ऋषीने त्यांच्या अत्यंत गरिबीच्या स्थितीतून मुक्त होण्यासाठी आषाढी एकादशीची उपवास करण्याची आज्ञा दिली होती. असे मानले जाते की भगवान vishnu त्यांच्या भक्तीने प्रभावित झाले होते आणि त्या बदल्यात त्यांना समृद्धी आणि आनंदाचा आशीर्वाद दिला होता.
आषाढी एकादशीचे व्रत करण्याची पद्धत. आदल्या दिवशी दशमीला एकभुक्त राहायचे. एकादशीला प्रातस्नान करायचे. तुलसी वाहून विष्णुपूजन करायचे. हा संपूर्ण दिवस उपवास करायचा आणि शक्य असल्यास निर्जळी उपवास करावा. उपवासाच्या दिवशी vishnu सहस्त्रनामाचे पठण करणे शुभ मानले जाते. रात्री हरिभजन करत जागरण करणे. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करायची आणि पारणे सोडायचे. या दोन्ही दिवशी श्रीधर या नावाने श्री विष्णूची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा विधी करतात. एकादशीचे व्रत कसे करावे? एकावर एक 11 म्हणजेच ekadashi, याचा अर्थ एकत्व सोडू नये. या दिवशी उपवास करणे याचा उद्देश आहे. लक्ष भगवंताकडे राहावे. या दिवशीचे तत्व साधना करण्याला अनुकूल असते. या दिवशी उपवास केल्याने अक्षय फळ प्राप्त होते. एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करण्याचा सल्ला धर्मशास्त्रात देण्यात आलेला आहे. हे मात्र एक दिवस योग्य तऱ्हेने केल्यास त्याचा प्रभाव 15 दिवस टिकतो. म्हणून एका मासात 2 ekadashi असतात. एकादशीचे व्रत हे भगवान विष्णूला समर्पित आहे. त्यामुळे या व्रताचे पालन करताना विष्णूची पूजा करणे आणि त्यांच्या नामाचा जप करणे महत्त्वाचे आहे. एकादशीचे व्रत केल्याने अनेक शुभ फळे मिळतात असे मानले जाते. पंढरपूरची वारी. अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा एक भक्कम पुरावा म्हणजे pandharpur. वैकुंठ भुवनाच्या आधीपासून pandharpur अस्तित्वात आले. त्यामुळे पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख केला जातो. पृथ्वीवरील केवळ दोनच तीर्थे नाश न पावणारी आहेत. एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे pandharpur. कारण या क्षेत्रांना अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि vishnu यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केला आहे. बोलावा vitthal, पहावा vitthal, करावा vitthal जीवाभाव या अभंगाची प्रचिती आज प्रत्येक varkari आणि vitthal भक्त नित्यनियमाने घेत असतो. नव्हे तर पंढरीचा vitthal हा वारकऱ्यांचा श्वास आहे. त्याच्या नामाविना त्यांचे कोणतेच कर्म होत नसते. अशा भक्त असलेल्या वारकऱ्यांचा महासंगम pandharpur यात्रेच्या म्हणजेच वारीच्या निमित्ताने होत असतो. प्रत्येकाचे कल्याण चिंतने, कार्यात भगवंताला पाहणे, धर्मपूर्वक गृहस्थाश्रमाचे पालन करणे आणि भगवंत धर्माचा मार्ग सुकर करणे हेच वारकऱ्यांचे भक्तिमय जीवन असते. आषाढी एकादशीच्या निमित्त विठ्ठलाचा नामजप आणि उपासना करून एकादशीचा व्रत आध्यात्मिक लाभ घेऊया.
मंडळी, आषाढी एकादशीच्या निमित्ताने व्रत, उपवास आणि देवाचे नामस्मरण करून आपले जीवन आनंदमयी करूया. video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamrth.